नमस्कार बागलाणकर, कसं काय? मी तुमची होस्ट आणि दोस्त RJ Priyanka. मी आज एक ड्रीम बघितलं मराठीचं.
प्रेम
मी ड्रीम बघितलं मराठीचं? अरे हो, मी ड्रीम मराठी बघितलं.
कुठे?
कुठे बघितलं? अ, कुठे बघितलं बरं? अरे बघितलं म्हणून विचारताय काय? डायरेक्ट बघूनच घ्या ना. आम्ही येतोय येत्या सोमवारी. अरे पण आम्ही म्हणजे कोण? आम्ही म्हणजे कोण?
कोण?
तर मी तुमची होस्ट आणि दोस्त RJ Priyanka येते youtuber R J Deva सोबत. येत्या सोमवारी आम्ही येतोय संध्याकाळी सात वाजता तुम्हाला भेटायला. कुठे येतोय माहिती आहे?
रेडिओ डिव्हाइन, हृदयांना जोडणारी line.
Only on ninety point eight mega hertz वर.
विषय कसा आहे ना पब्लिक,
विषय कसा आहे? विषय जरा गंभीर आहे.
कारण देवाभाऊ खंबीर आहे. येत्या चार तारखेला येतोय ओनली ऑन रेडिओ डिव्हाइन वरती अं, संध्याकाळी सात वाजता. Thank you so much ma'am, तुमचा एवढा वेळ काढून आमच्यासाठी देताय का आमच्यासाठी आम्ही वेळ काढून देतोय आम्हाला समजत नाही राव. ऐका ही सगळी गंमत जम्मत only on radio Divine ninety point eight mega hertz वर संध्याकाळी सात वाजता चार तारखेला.
See on Radio Divine.
Thank you.